हम्म. बर, सकाळपासून चार वेळा फोन करून झालेला आहे, मग का उचललेला नाहीये? हम्म. मग तसं सांग ना की तुला बोलायचंच नाहीये ते. मीटिंगमध्ये मीटिंगमध्ये तू किती वेळा फोन केला, नंतर करतो मीटिंगमध्ये, नंतर करतो मीटिंगमध्ये, एवढे मेसेज केले, काहीतरी महत्वाचं काम असेल म्हणूनच करत असेल ना समोरची व्यक्ती. बरं बरं ठीक आहे, आता मी परत फोन करणार नाही आणि नसेलच बोलायचं तर तसं सांग. हं? म्हणजे मलाच काय अशी गरज पडलेली आहे असं काही नाहीये. हं. यार हे हे काय मध्येच. हं, ठीक आहे, ठेव ठेव, तुला जेव्हा वाटेल तेव्हा कर, नाही तर नाही केला तरी चालेल. बाय. तुमच्या बाबतीत कधी असं होतं का, प्रचंड राग आलेला आहे, समोरची व्यक्ती तुम्हाला सहज गृहीत धरते आणि तुमचं ऐकतच नाहीये आणि मग तुम्हाला काय करावं असं कळत नाही. तुमच्या बाबतीत कधी असं झालंय का की तुम्हाला कोणतरी गृहीत धरतंय आणि मग तुम्हाला राग येतोय? सो राग प्रत्येकालाच येत असतो. राग येण्याची प्रत्येकाची वेगवेगळी कारणं असू शकतात, पण या रागात तुम्ही कसं रिॲक्ट करता हे महत्त्वाचं. म्हणजे राग येण्याची अनेक कारणं असतात, त्यात प्रामुख्यानं महत्त्वाची तीन सी जे खूप महत्त्वाचे आहेत. त्यातला पहिला म्हणजे चॉईस. तुम्हाला चॉईसच नसतो. ज्या वेळेला तुमच्या चॉईसचे सगळे ऑप्शन बंद केले जातात त्यावेळेला तुम्हाला राग येतो. म्हणजे मला आता मला हे काम करायचंच आहे किंवा रोजचं जेवण मीच बनवायचं आहे, त्यात मला काही वेगळा चॉईसच नाहीये, किंवा मला हेच ठरलेले पदार्थच खायचे आहेत, किंवा मला हेच काम करायचं आहे, मला स्वतःला वेगळा निर्णय घेण्याची किंवा चौकटीच्या बाहेर अजून मी वेगळा वेगळा निर्णय घेऊ शकतो याचं मला अजिबातच स्वातंत्र्य नाहीये, किंवा एखाद्या नात्यामध्ये किंवा एखादं नातं निवडताना किंवा एखाद्या परिस्थितीमध्ये मला वेगळा काय निर्णय घ्यायला संधीच नाहीये, त्यावेळेला मला येतो तो राग. सो चॉईस पूर्ण न झाल्याने किंवा चॉईसची संधी न मिळाल्याने राग येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दुसरा सी, तो म्हणजे कम्युनिकेशन, रादर कनेक्टिव्हिटी. म्हणजे तुमची कनेक्टिव्हिटीच नाहीये, कम्युनिकेशन नाहीये किंवा खूप पुअर कम्युनिकेशन आहे एखाद्या व्यक्तीसोबत, एखाद्या परिस्थितीत, काही घटनांमध्ये. सो जिथं तुम्हाला संधीच नाहीये तुमचं म्हणणं पोहोचवण्याची किंवा तुमचं म्हणणं समोरच्याला समजतच नाहीये, अशा परिस्थितीत आपल्याला राग येतो. आणि महत्त्वाचा तिसरा सी म्हणजे कंट्रोल. एखाद्या व्यक्तीवर, एखाद्या परिस्थितीवर आपला कंट्रोल राहत नाही किंवा बऱ्याचदा एखादी परिस्थिती आपल्या कंट्रोलच्या बाहेर जाते, समोरची व्यक्ती मी म्हणेल तसं वागत नाहीये किंवा मला जे सांगायचं त्या पद्धतीनं ती कळ म्हणजे तिला कळतच नाहीये की मी काय बोलतोय ते. अशा वेळेला आपला कंट्रोल राहत नाही आणि मग आपल्याला चिडचिड होते, त्रास व्हायला होतो आणि आपल्याला राग येतो. तर ह्या ती हे जे महत्त्वाचे तीन सी आहेत तर ते फुलफिल न झाल्याने आपल्याला राग येतो. आणि राग आल्यानंतर मग काय होतं की आपण रिॲक्ट होतो. प्रत्येकाची रिॲक्ट व्हायची जशी वेगळी पद्धत आहे. म्हणजे त्याची कॉस्ट काय आहे ते आपण बघूयात. म्हणजे एखाद्याची कॉस्ट खूप महा खूप मोठी असू शकते किंवा खूप छोटी असू शकते. खूप मोठी कॉस्ट म्हणजे मी असं बघितलंय की फोनवर बोलता बोलता राग आला म्हणून फोन फेकून दिलेला आहे, एखादं घरातलं फर्निचर तोडलंय, टी व्ही तोडलेला आहे, किंवा बऱ्याचदा मग राग येतोय म्हणून स्वतःला काहीतरी हार्मफुल करून घेतलेलं आहे, स्वतःला त्रास दिलाय, स्वतःच्या हाताने आपण भिंतीवर मारलेलं आहे आणि स्वतःच्या काहीतरी मग मी बऱ्याचदा पाहिलंय की हाताला स्वतःच्या फ्रॅक्चर येईपर्यंत लोक स्वतःला इतक्या पद्धतीनं त्या वाईट पद्धतीने रिॲक्ट होतात. आणि महत्त्वाची आणखी गोष्ट की बऱ्याचदा राग येतो म्हणून आपण आपल्या जवळच्या मित्र मित्रजनांवरती किंवा आपल्या कुटुंबियांवरती किंवा जवळच्या लोकांवरती त्या पद्धतीनं व्यक्त होतो आणि ती माणसं तुटण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे आपण ती माणसं तोडतो. खरं तर ही कॉस्ट न मोजता येण्यासारखी आहे. म्हणजे काही आपला कम्फर्ट झोन असतो जिथं आपण खूप शेअर करू शकतो, खूप बोलू शकतो, तर राग येतो आणि ही आपण कायमस्वरूपी किंवा तात्पुरत्या काळासाठी आपल्यापासून तुटतात. तर ह्या रागाची खूप छोटी ती खूप मोठी इथपर्यंत कॉस्ट असू शकते. जर तो कॉस्ट आपण बेअर करू शकत असू, म्हणजे मी माझ्याकडची एखादी वस्तू इथली आता फेकून दिली आणि तर मला ठीक आहे की मला तो कॉस्ट बेअर करता येण्यासारखा आहे की मी करू शकते. पण एखादी वस्तू मी तोडली आहे किंवा एखादी वस्तू मी फोडली आहे तर मग मला बेअर करता येत नाहीये आणि मग मला राग अनावर होतो आणि मी स्वतःलाच त्रास करून घेतो. तर या परिस्थितीत मी काय करायला हवं किंवा मी कशा पद्धतीने कंट्रोल करणार आहे तर आपण ते बघायला हवं. काय करता येईल जर मला राग व्यक्त करायचा असेल तर तर हे सगळं म्हणजे राग तर येणारच आहे. म्हणजे रागाला असं बायपास असा काही नाहीये की मला आत्ता राग आलाय आणि मग मी त्याला बायपास केलंय आणि मी एका वेगळ्या इमोशन्सवर आहे, म्हणजे मी खूप हॅप्पी इमोशन्सवरती आहे, मी खूप प्रेम या इमोशन्सवरती आहे, असं मला करता येणार नाहीये. राग आहे, त्याचे टप्पे आहेत, त्याची एक शिडी आहे. म्हणजे फक्त चटकन मला कोणीतरी बोललं आणि मला राग आला असं नाही होते. खूप साऱ्या नकारात्मक भावना अशा एकत्र येत आहेत. म्हणजे मी सकाळी घरातून बाहेर पडले आणि घरातलं सगळं काम आटोपलंय आणि तरी पण मला वेळेवर पोहोचता आलेलं नाहीये. या सगळ्या कामाबद्दल मला तरी पण बरोबर केलेलं नाहीये किंवा त्यामध्ये मला काहीतरी कुणीतरी घरात रागवलेलं आहे. मी घरातून बाहेर पडल्यानंतर मला वेळेवर ट्रेन भेटलेली नाहीये, बरं भेटली तर त्या सगळ्या गर्दीत मला बसायला जागा नाहीये आणि या सगळ्यात माझं काम पेंडिंग राहिलेलं आहे. मला एक वेगळं फ्रस्ट्रेशन आहे माझ्या प्रेझेंटेशनचं, माझ्या कामाच्या डेडलाईनचं. त्याशिवाय जाता जाता मला लक्ष समजा की चप्पल तुटली आणि ती चप्पलही मला दुरुस्त करायला कुठे संधी नाही मिळाली आणि मी खूप इतक्या सगळ्या ह्याच्यातून मी ऑफिसमध्ये पोहोचते आणि मला घड्याळ दाखवलं जाते आणि सांगितलं जाते की यू आर अ लेट. आणि मग मला संताप येतोय तो कोणावर येईल? तर माझ्यापेक्षा जे माझ्या कंट्रोलमध्ये आहेत, ज्यांच्यावर मी माझी सत्ता दाखवू शकते, सो मी त्यांच्यावर राग व्यक्त करतोय किंवा करते. तो अशा पद्धतीची रागाची काही पायऱ्या आहेत. पिढी खूप साऱ्या नकारात्मक भावना एकत्र आलेत आणि मग आपल्याला रागाचा टप्पा गाठता आलेला आहे किंवा तो आलेला आहे. सो आपल्याला आता तो चुकवता येणार नाहीये जर राग आलाय तर, तर आपल्याला तो टाळता येणार नसेल, पण किमान आपल्याला त्रास कमी होईल यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील. रागाची कॉस्ट जी म्हणतो, जी आपल्याला खूप जास्त, ती नाही करता येणार नाही, ती कमी करता कशी येईल तर त्यासाठी आपण प्रयत्न करूयात. म्हणजे आपल्याला किमान स्वतःला बेअर करता येईल इतका आपण स्वतःला किंवा इतरांना त्रास कमी होईल आपण याकडे प्रयत्न करूयात. म्हणजे मला राग येतोय आणि मी घराबाहेर पडली आणि मी एखाद्या बागेत जाऊन शांतपणे बसली किंवा एखाद्या स्वतःला कुठल्या तरी स्वतःचा वेळ घेतलेला आहे, शांत बसलोय बसले आणि त्यानंतर शांत झाल्यानंतर मी रिॲक्ट झाली, किंवा आपण स्वतःसाठी वेळ ठेवलेला आहे त्यावेळेला की मला लगेच रिॲक्ट नाही व्हायचंय तर मी कंट्रोल करतोय आणि करते, किंवा त्यानंतर मला त्या गोष्टींवरती विचार करून की मला जितक्या शांतपणे, म्हणजे अगदीच नाही पण मला जितक्या शांतपणे प्रयत्न करून समोरच्यापर्यंत ते पोहोचवता येते का स्वतःचं म्हणणं, तर त्यासाठी प्रयत्न करायला हवा. किमान स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःचा जास्त लॉस न करता आपल्याला राग व्यक्त करता यासाठी काय काय पर्याय उपलब्ध आहेत का ते आपण बघूयात. तुम्हाला राग आल्यानंतर तुम्ही काय करता ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि राग आल्यानंतर तुम्ही काय रिॲक्ट होता किंवा तुमच्या तुमच्या काय वेगवेगळ्या त्याबद्दलच्या पद्धती आहेत तात्पुरत्या किंवा त्यावेळेला स्वतःला राग शांत करण्यासाठीच्या, त्याही नक्की सांगा. सो आजचा आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही आम्हाला कळवा आणि तुमच्या रागाबद्दलच्या भावनाही व्यक्त करा. आपल्या वेगवेगळ्या भावनांबद्दल, इमोशन्सबद्दल अशाच पद्धतीने आपण बोलत राहूयात. आपल्याला काय आणखी पुढच्या व्हिडिओजमध्ये या इमोशन्स, कोणत्याही इमोशन्सवरती बोलायला, गप्पा मारायला आवडेल तेही आपण कळवा. आपण भेटत राहूयात आणि बोलत राहूयात. So no judgement with a full respect. आपल्या या MaitraCool चॅनलमध्ये आपण अशा वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारत राहू आणि भेटत राहू. तुर्तास बाय, thank you.